आज देशामध्ये दलित असो, शेतकरी असो, महिला असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, श्रमिक असो, सगळ्यावर प्रचंड दडपशाही चालू आहे. तुम्हाला एकच उदाहरण मी देतो. मुकेश अंबानी यांच्या हातामध्ये एकाहत्तर टक्के प्रशा जे इलेक्ट्रिक मीडिया आणि प्रिंट मीडिया आहे त्यांच्या ताब्यात आहे आणि राहिलेली इलेक्ट्रिक मीडिया अदानीच्या ताब्यामध्ये आहे. मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्ना अगोदर रामनगरला त्यांनी सगळ्या जगातल्या लोकांना बोलवलं, हजारो कोटी रुपये खर्च केलं. अशा मुकेश अंबानी, अदानी अशा बावीस भांडवलदारांना सतरा लाख चाळीस हजार कोटी रुपये मोदी साहेबांनी माफ केलेला आहे. आणि आमचा शेतकरी तासाला दोन शेतकरी मरू लागलेला आहे. प्रत्येक त्याच्या मालावर जीएसटी लावलेला आहे. निसर्गाच्या कोपामध्ये उद्ध्वस्त होऊ लागलेला आहे. त्याच्या पिकलेल्या भावाला मिळत नाही. जगामध्ये सगळ्या वस्तूला भाव मिळतोय, पण शेतकऱ्यांनी पिकवलेल्या भावाला बिलकुल मिळत नाही. मोदी साहेब दोन हजार चौदाला म्हणले, मी शेतकऱ्यांना हमी भाव देणार आहे. दोन हजार पंधरा मध्ये ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सांगितलं, मी हमी भाव देऊ शकत नाही. अठरा लाख कोटी शेतकऱ्यांचं कर्ज ते माफ करायला सरकार तयार नाही आहे. ज्या श्रमिकांनी रक्त सांडून सव्वाशे वर्षापासून कायदे करायला लावलेला आहे, ते सर्व कायदे उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहे. त्यांनी एक नोटाबंदी आणली, एक लाख लोक बेकार झाले. त्यांनी जीएसटी आणला, पाच लाख बेकार झाले. माझ्याकडे अधिकृत आकडा आहे, या देशामध्ये पदवीधर झालेले साडे बावीस कोटी माणसांना नोकऱ्या नाही आहे. आणि जे अर्धशिक्षित आहे साडे अठ्ठावीस कोटी, म्हणजे बावन्न कोटी लोकांना आज रोजगार नाही.
मोदी साहेब म्हणतात मी ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देत आहे. मोदी साहेबांना विचारायचं आहे, साहेब तुम्ही किती रेशन कार्ड रद्द केला या दहा वर्षामध्ये? साडेसहा कोटी. केसरी कार्ड आहे त्यांना एक दाणा तरी मिळतो आम्हाला. आणि मोदी साहेब आकडा सांगितले, मी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखाली वर आणला. काय दारिद्र्य रेषेची व्याख्या यांची? शहरी असेल तर बेचाळीस रुपये, ग्रामीण असेल तर सदतीस रुपये. हे गरीब रेषेची व्याख्या यांची आहे. मला सांगा, सहा महिन्याच्या मुलीपासून दीड वर्षाच्या मुलापर्यंत या देशामध्ये दूध मिळत नाही म्हणून सदुसष्ट लाख दर वर्षाला मुलं देवाघरी जातात. म्हणून माझी तुम्हाला विनंती राहणार आहे, ही साधी सुधी निवडणूक नाही आहे. अनेक प्रश्न आहेत, जाहीर सभेमध्ये आम्ही सोडू. आणि मी तर मोदी पुढे प्रश्न उपस्थित केले, सगळे आता फोनवर असल्यामुळं जसं वेळ येईल तसं मोदी पुढे प्रश्न उपस्थित केले, उत्तर देऊ शकले नाही. आज काय अवस्था आहे आमच्या बिडी कामगार या रिटायर होतात, आठशे पंच्याहत्तर लाख लोक रिटायर झाले. मनमोहन सिंगांनी कोश्यारी कमिटीची नेमणूक केली, रिपोर्ट येऊन आठ वर्ष झाला, सरकार पेन्शन बद्दल विचार करायला तयार नाही. पंधरा लाख कोटी रुपये तुमचं तिजोरीमध्ये आहे, दर महिन्याला पाच हजार व्याज तुम्हाला येतो आहे. दर महिन्याला पाच हजार माणसं मरू लागले तरी मोदींना याबद्दल कसलंही दुःख नाही आहे. अरे स्वतः सुशील कुमार शिंदेनी वन रँक वन पेन्शनचं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चौदाला त्यांनी कायदा मंजूर केला. त्यांनाही नाही, झूठ बोला और लूट करो.